नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पुर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे सायली मूळ्ये दामले यांना. त्या गायन विशारद आणि कीर्तन अलंकार आहेत. तसंच युवा कीर्तनकार हा पुरस्कारही त्यांना मिळालेला आहे. त्यांनी नेमका हा टप्पा कसा गाठला आहे, नेमका अभ्यास कसा असेल किंवा करिअर म्हणून आपण याकडे कसं बघू शकतो किंवा असे अनेक पैलू या दृष्टीने आपल्या मनात येत असतील, तर या सगळ्याची चर्चा आज आपण त्यांच्याशी करूया. नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं स्टुडिओमध्ये. तर मी सुरुवातीला असं सांगितलं की गायन विशारद आणि कीर्तन अलंकार तुम्ही आहात, तर आपण तिथूनच सुरुवात करूया. मला सांगा की गाण्याची मुळात आवड कशी लागली?
ज्या वेळेला मी रत्नागिरीमध्ये प्रामुख्याने शिक्षणासाठी आले, माझं मूळ गाव निवळी आहे, तत्पूर्वी आम्ही चिपळूणला राहत होतो. तर नोकरीच्या स्थित्यंतरामुळे वडील आम्हाला पहिल्यांदा निवळीत घेऊन आले. पण निवळी हे तसं खेडेगाव आहे, त्यामुळे शिक्षणाच्या सोयीसाठी आम्ही रत्नागिरीत आलो. पण माझ्या वडिलांना संगीत नाटकाची, आईला उत्तम आध्यात्मिक पुस्तकांची वाचन करण्याची आवड होती. परशुरामपंत अभ्यंकर प्राथमिक विद्या मंदिर इथे शाळा सुरू झाली आणि मी शाळेत गेल्यानंतर तिथे काळेबाई नावाच्या शिक्षिका, तर त्या हार्मोनियम वाजवायच्या आणि ते बघून मी घरी येऊन आई वडिलांना सांगितलं, हे वाद्य त्या बाई वाजवत आहेत ते मला खूप आवडतंय, तर आपण विचारूया का आपल्याला क्लासला जाता येईल का त्यांच्याकडे. म्हणून शेवटी आई मला कडेवर घेऊन त्यांच्याकडे घेऊन गेली आणि बाई म्हणाल्या येऊ दे, काहीच हरकत नाही. आणि त्यांचं घर जवळ होतं आमच्या, त्यामुळे रोज वेगवेगळी आमिष देऊन, म्हणजे कधी चॉकलेट देईन, ज्यूस प्यायला देईन, काहीतरी एक प्रोत्साहनपर बक्षीस देऊन मी पेटीला जात होते. त्यामुळे पहिल्यांदा मी हार्मोनियम वाजवायला शिकत होते. अगदी म्हणजे स्केच वाचता येत नव्हतं, त्यामुळे लाल रंगाचा सा, निळ्या रंगाचा रे किंवा भात्या स्वतः बाई ओढायच्या आणि मी फक्त स्वर वाजवायचे. अशी पहिली हार्मोनियमची सुरुवात झाली. त्यानंतर दुसरीत असताना रत्नागिरीतल्या प्रसिद्ध गायिका संध्या सुर्वे यांच्याकडे मी गायन शिकायला सुरुवात केली. आणि मॅडमच्या असं लक्षात आलं की पेटीची कला आहेच, पण बरोबरीनं तुझा स्वर चांगला आहे, म्हणजे तुझा आवाज चांगला आहे, त्यामुळे तू कुठल्या तरी एका कलेवर स्थिर हो.
आणि म्हणून मी जास्त गायनाकडे ओढा घेतला. आणि तेव्हापासून म्हणजे दुसरीपासून सुमारे आज म्हणजे अजूनही ते संगीता सागर आहे, त्यामुळे ते अजूनही शिक्षण माझं शास्त्रीय संगीताचं सुरू आहे, निरंतर चालू राहतो.
हा अभ्यास कायम निरंतर चालू राहतो.
आणि त्याचाच पहिला एक छोटासा टप्पा म्हणजे विशारदची परीक्षा, ती मी FYला असताना पूर्ण केली आणि आता अलंकारचा अभ्यास करते, संगीत अलंकारचा अभ्यास करते आहे.
खूप छान. कसं असतं की गायन ही कला आहे, ही अर्थातच करिअर म्हणून आज बघितली जाते. म्हणजे काही वर्षापूर्वी ती बघितली जात नसेल कदाचित, पण आज या कलेला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
बरोबर.
आणि एकंदरीतच जी तरुण पिढी आहे ती सहसा प्रवचन, कीर्तन याकडे वळताना फारशी दिसत नाही. म्हणजे कुणीच जात नाही असं नाही, पण प्रमाण फारच कमी आहे. मग असं असताना एक महिला कीर्तनकार म्हणून आपण एक करिअर हे निवडावं, म्हणजे हा प्रवास कसा झाला?
त्याची पण सुरुवात शाळेतूनच झाली आहे.
बर.
आणि ह्याचं पण श्रेय पूर्ण आईवडिलांनाच जातं आणि माझ्या मोठ्या भावाला जातं. तर ज्या वेळेला आमच्या घरात 10वीपर्यंत मुळात TVच नव्हता, त्यामुळं सकाळी उठल्याबरोबर चहासोबत वाचायला काय असा आमचा दोघांचाही पहिला प्रश्न असायचा. आणि या हेतून आम्ही पहिल्यांदा ग्रंथालयामध्ये आम्ही सभासद झालो. मग रोज म्हणजे आजही आमच्याकडे आठवड्याला 6 पुस्तकं येत आहेत आणि ती वाचली जात आहेत. आणि ह्याचा परिणाम म्हणजे पुढे कीर्तन करायचं असा हेतू नव्हता, पण आपलं वाचन वाढलं पाहिजे, त्यामुळे वाचनाचा व्यासंग होता. त्यानंतर गाणं मी एकीकडे शिकत होते आणि अशा वेळेला आपल्याकडे श्रावण कीर्तन सप्ताह होतात किंवा अनेक कीर्तनकारांना मी हार्मोनियमची साथ केलेली आहे, त्यामुळे थोडा परिचय कीर्तनाचा मला ह्या साथीतून झाला होता.
अच्छा.
त्यानंतर पुढे जाऊन मला आदरणीय फडके शास्त्रींचा सहवास लाभला होता संस्कृतसाठी. आणि अतिशय लहान वयात म्हणजे 5वी 6वीच्या वयात त्यांनी मला भगवद्गीता शिकवली होती. म्हणजे एक अभ्यास म्हणून, म्हणजे एवढा ऋषितुल्य व्यक्ती आपल्या शेजारी आहे. मी त्यांच्याकडे भगवद्गीतेचे काही अध्याय शिकले, पंचतंत्राच्या गोष्टी शिकल्या. त्यांनी मला बुद्धिबळ खेळायला शिकवलं, ब्रिज खेळायला शिकवलं. त्यांचं म्हणणं होतं, आत्ता तू फक्त शिकून ठेव, अर्थ तुला सावकाश कळला तरी चालेल, पण आत्ता पाठांतर कर, कारण हे पाठांतर करायचं वय आहे. मग पुढे माझ्या मावशीनं माझा संस्कृतचा थोडा पाया पक्का करून घेतला, व्याकरणाचा पाया पक्का करून घेतला. हे एकीकडे चालू असताना मी 11वीमध्ये गेल्यानंतर मला कीर्तनाच्या एका शिबिराला हार्मोनियमची साथ करायला मिळाली. आणि शिबिरामध्ये असा प्रसंग घडला की काहीतरी गीतेचा श्लोक आला तो मी म्हणून दाखवला, काहीतरी गाण्याचा प्रसंग आला मी म्हणून दाखवला. आणि त्यावेळेला नुकतंच मी मत्स्यगंधा संगीत नाटकामध्ये काम करत होते, त्यामुळे कुठला नाटकातला प्रसंग आला मग हे संवाद कसा म्हणायचा तर तो मी म्हणून दाखवला. त्यामुळे हे सगळं झाल्यानंतर किंवा ह्या आर्या, साकी, दिंडी हे जे कीर्तनातले जे प्रमुख घटक आहेत तर ते मला हार्मोनियमच्या साथीमुळे ते येत होते. त्यामुळे मला कर्वेबुवा असं म्हणाले, अगं इतकं सगळं जर तुला येतंय तर मग तू कीर्तन का नाही करत?
आणि तिथून मग हळूहळू कीर्तनाला, मग त्यांनीच मला काही पहिली कीर्तनं शिकवलं नाही.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर तुम्ही म्हटलात तो दुसरा मुद्दा की महिला कीर्तनकार. आत्तापर्यंतच्या बघण्यामध्ये किंवा तेव्हाच्या काळामध्ये महिला कीर्तनकार फार नव्हत्या, म्हणजे आहेत, आजही आहेत, आज खूप मोठ्या प्रमाणात आहेत. पण मग नऊवारी नेसून कीर्तनाला उभं राहणं पहिल्यांदा, म्हणजे तो कॉलेजचं काळ असतं तेव्हा थोडंसं वाटायचं काय अरे सगळेजण जीन्स घालतायत, ड्रेस घालतायत आणि आपण सगळ्यांच्या समोर नऊवारी नेसून उभं राहायचं.
बरोबर, बरोबर.
हळूहळू लक्षात आलं की जसा पोलिसाला युनिफॉर्म आहे तसं कीर्तनाचा नऊवारी किंवा हा पारंपरिक वेश हा युनिफॉर्म आहे आणि तो आपण मिरवलाच पाहिजे, त्यामध्ये कुठलाही कमीपणा नाही.
क्या बात.
तेव्हापासून तो एक जो न्यूनगंड होता थोडासा, तो हळूहळू थोडी ती भीती कमी झाली. असा कीर्तनाचा प्रवास सुरू झाला.
आता कीर्तन अलंकार ही पदवी तुम्ही प्राप्त केली आहे, तर ह्या परीक्षेचा नेमका पॅटर्न काय असतो, काय सांगा?
ह्या परीक्षा म्हणण्यापेक्षा ही तुमच्या तयारीचे एक एक टप्पे आहेत.
बरं.
कारण कीर्तन ही अभ्यासाची गोष्ट आहे, म्हणजे ती कधीच संपणारी नाही आहे. कीर्तन अलंकार ही 5 वर्षाची पदवी आहे, ज्यामध्ये 3 वर्ष तुम्ही कीर्तन म्हणजे काय किंवा कीर्तनातला पूर्वरंग म्हणजे काय, नमन म्हणजे काय, मंगलाचरण म्हणजे काय, किंवा काय अभ्यास केला पाहिजे, काय वाचन केलं पाहिजे, कोणत्या संतांचे ग्रंथ तुम्ही वाचले पाहिजेत, याची थोडीशी सुरुवात, परिचय तुम्हाला या परीक्षांनी करून दिला जातो. आणि त्याचं प्रात्यक्षिक केलं जातं की 4 लोकांसमोर उभं राहून तुम्ही पूर्वरंग कसा मांडता, त्याला कुठले दाखले, म्हणजे आपण ज्याला दृष्टांत आणि सिद्धांत म्हणतो ते तुम्ही कशा प्रकारे देता, या सगळ्या गोष्टी ह्या परीक्षांमधून शिकवल्या जातात. आणि ह्याचं मार्गदर्शन मला चिपळूणचे आदरणीय महेश बुवा काणे यांनी केलं आहे आणि आजही त्यांच्याकडे, म्हणजे सगळ्याच गुरूंकडे माझं शिक्षण अजूनही चालू आहे.
आत्ताच बोलताना तुम्ही म्हणालात की सिद्धांत किंवा दाखले द्यावे लागतात आणि त्यासाठी अर्थातच वाचन हा फार मोठा यामध्ये मला वाटतं एक घटक आहे, कारण त्याच्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तर नेमकं कोणत्या पद्धतीचं वाचन करायला लागतं आणि त्यासाठी कोणी मार्गदर्शन केलं?
अगदी. पुन्हा म्हटलं तसं की ह्याची सुरुवात माझ्या घरापासून होते, कारण घरात आमच्या इतर पुस्तकं आहेतच, पण आमच्याकडे प्रामुख्यानं सर्व संतांचे प्रमुख ग्रंथ आहेत. सुरुवात साधारणपणे दासबोधापासून करावी असं सर्व थोर लोकांनी सांगितलंय की दासबोधापासून सुरुवात करून ज्ञानेश्वरीपर्यंतचा प्रवास करायचा आहे.
अच्छा.
ह्या हेतूनं एक एक संतांचं सुरुवातीच्या काळामध्ये थोडं पाठांतर, मग अभंगांची पाठांतरं असतील, दासबोधासारख्या एखाद्या ग्रंथाचे काही ओव्या पाठ करणं असेल, तर मी स्वतःला एक नेम लावून घेतला होता की रोज एक समास वाचायचा आणि त्या समासातल्या मला कीर्तनाला उपयोगी, खरं तर सगळ्याच ग्रंथ आयुष्याला उपयोगी पडणार आहे, पण त्यातल्या त्यात आपल्या कीर्तनाला उपयोगी अशा 5 ओव्या रोज लिहायच्या.
त्यामुळे तो एक संग्रह तयार झाला. त्यानंतर आपण ज्या भागात राहतो ते तिथे असलेले संत म्हणजे आदरणीय स्वामी स्वरूपानंद, मग त्यांच्या काही अभंगांचं वाचन असेल किंवा अशी पुस्तकं आहेत, पारमार्थिक शतकोटी नावाची पुस्तकं आहेत की ज्यामध्ये तुम्ही एखादा विषय घेतला, आता मन हा एक आपण समजा विषय घेतला तर मनाविषयी प्रत्येक संतांनी काय काय विचार मांडलेत, कोण काय म्हणालय, मग समर्थ काय म्हणालेत, संत तुकाराम काय म्हणालेत, ज्ञानेश्वर काय म्हणालेत, असा थोडासा एकेका विषयाचा अभ्यास.
बर.
मग ह्यामध्ये भगवद्गीता काय म्हणाली आहे, अशी पुस्तकं, ही सगळी पुस्तकं वाचण्याचा अजून मी प्रयत्न करते.
बर.
म्हणजे मी सगळ्यांनाच सांगू इच्छिते माझ्या पिढीतल्या की आत्ता हे असं वय आहे की जिथे तुम्ही जास्तीत जास्त वाचून पाठ केलं पाहिजे, कारण काही कालावधीनंतर आपली पाठांतराची क्षमता कमी होते. अशा प्रकारे तुम्ही अभ्यास.
आता थोडंसं अशा प्रश्नाकडे वळते की जेव्हा कीर्तनासाठी उभ्या राहता तेव्हा म्हणालात तसं की एक टेन्शन थोडंफार असतंच प्रत्येकाच्या मनामध्ये. मला वाटतं तुम्ही जवळपास 350च्या वर कीर्तनं तुम्ही केलेली आहेत, तर काही अनुभव आहेत का?
प्रत्येक कीर्तन हा अनुभवच आहे आणि प्रत्येक कीर्तनाला जसं नाटकाला उभं राहताना एक 10 मिनटं भीती असते, तसं कीर्तनाला उभं राहताना तीच भीती प्रत्येक कीर्तनाला असते आणि ती असलीही पाहिजे, जेणेकरून अहंकाराचा वारा न लागो राजसा.
हं, हं.
म्हणजे खरं तर एवढी माझी पात्रता नाही, पण तरीसुद्धा एक दोन जे काही छान प्रसंग मला अनुभवायला मिळाले तेवढे सांगते.
जरूर.
ज्या वेळेला मी आदरणीय ढोलेबुवा यांचं एक पुस्तक आम्ही प्रकाशित केलं, तर त्यामध्ये त्यांनी त्यांच्या पूर्वरंगातनं वापरलेले किंवा मोठ्या संस्कृत विद्वानांनी सांगितलेले 50 संस्कृत श्लोक याचं आम्ही लेखन केलं होतं. म्हणजे त्यांनी सांगायचं, मी लिहायचं.
बर.
आणि ते प्रकाशन आम्ही नाशिकमधल्या काळाराम मंदिरामध्ये कीर्तनकार संमेलन होतं, त्या संमेलनामध्ये आम्ही ते करायचं ठरवलं.
अच्छा.
आणि 2 दिवस आधी मला फोन आला की तू यामध्ये कीर्तन करशील का, या कीर्तन संमेलनामध्ये.
बर.
इतके मोठे मोठे कीर्तनकार तिथे होते आणि त्यांच्यामध्ये मला कीर्तन करायला मिळणार ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट होती. त्यानंतर दुसरा अनुभव म्हणजे आत्ताच मी रामकथा एक केली, तर त्यावेळेला मी शबरीचा प्रसंग सांगत होते आणि तो शबरीचा प्रसंग सांगता सांगता इतके सगळेजण त्यामध्ये, म्हणजे मी सुद्धा स्वतः ती कथा ऐकते कधी कधी असं मला वाटतं, मी इतकी रंगून गेले. त्या दिवशीची कथा संपल्यानंतर एक खूप म्हाताऱ्या आजी नऊवारी नेसलेल्या, ते पदर डोक्यावरनं अशा पुढे आल्या आणि त्यांनी माझ्या हातामध्ये 50 रुपयाची नोट दिली. अगदी मायेनं माझ्या डोक्यावरनं हात फिरवला आणि इतकं कौतुक केलं माझं.
बर.
आणि हा लोकांचा भाव आहे आणि असे चांगले तसे माझ्या फजितीचा पण एक अनुभव सांगते की नवीन नवीन कीर्तन करायला जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेला जन्माची कीर्तनं करायची वेळ येते.
बर. <chuckles> हं.
तर जन्माच्या कीर्तनामध्ये साधारण त्यावेळेला तो जन्म काय सांगणं हे गरजेचं असतं. तर एकदा माझ्यासमोरचं घड्याळच बंद पडलं होतं आणि त्यावेळेला साधारण रामजन्माची वेळ म्हणजे 12:40चा वगैरे जन्म केला जातो.
हं, हं.
आणि पूर्वरंग संपून मी आख्यानाला सुरुवात केली आणि मनामध्ये मी सतत म्हणायला लागले की 12:40 होत का नाही आहेत, 12:40 वाजत का नाही आहेत.
बर. <laughs>
आणि ती कथा म्हणजे त्या अनुषंगाने मी संपवत आणली होती.
बरोबर, बरोबर.
मग कुठेतरी गाणं म्हण, मग काहीतरी प्रसंग सांग, असं करण्यात आलं. मग समोरच्या लोकांच्या लक्षात आलं की काहीतरी गडबड होते. मग तेव्हा त्यांनी मला चिठ्ठी लिहून दिली की घड्याळ बंद पडला आहे, 12:40 वाजत आले, तुम्ही जन्म काय करायला हरकत नाही.
हं, हं.
असा एक प्रसंग. तसाच दुसरा गणेश जन्माचं कीर्तन. तर त्या कीर्तनाच्या वेळेला एक थोडा ओव्हर कॉन्फिडन्स ज्याला म्हणतो, आपल्याला पुरेल कीर्तन, आपल्याला पुरेल, आपल्याकडे जे सांगायचं ते पुरेल. आणि असं होता होता माझा पूर्वरंग खूप लवकर संपला. आणि आख्यान पण तसं लहान असतात ती, काही वेळा जन्मकाळची आख्यानं लहान असतात.
बरोबर. हं, हं.
तर ते होत होत माझं आख्यान सुद्धा संपत आलं, पण वेळच होईना. मग परत ते कुठेतरी गाणं म्हण किंवा काहीतरी प्रसंग सांग, अशा पण काही.
वेळ भरून नेण्यासाठी.
हा म्हणजे हे तेव्हा तारतम्य आलं नव्हतं की आपण पूर्वरंग किती केला पाहिजे किंवा कसा चरित्र भाग मांडला पाहिजे. ते हळूहळू हा अनुभवाचा विषय आहे. जसं तुम्ही अनुभव घेता तसे तुम्हाला चांगले वाईट दोन्ही अनुभव येतात.
बरोबर, बरोबर. आत्ता तुम्ही बोलताना म्हणालात की साकी, दिंडी किंवा मंगलाचरण, पण नेमकं कीर्तन हे कशा पद्धतीत येतं?
एकूणच कीर्तन परंपरेचे अनेक प्रवाह आहेत, पण प्रवाह अनेक असले तरी जायचं स्थान, जे गंतव्य स्थान आहे ते भगवंतच आहे. त्याप्रमाणे वारकरी कीर्तन आहे, नारदीय कीर्तन आहे, रामदासी कीर्तन आहे, राष्ट्रीय कीर्तन आहे किंवा प्रत्येक संप्रदायाची अशी कीर्तनं आहेत. मी नारदीय कीर्तनाचं प्रशिक्षण प्रामुख्यानं घेतलं आहे, ज्यामध्ये नमन, मंगलाचरण, पूर्वरंग, पूर्वरंगामध्ये एखाद्या संतांचा अभंग तुम्ही मांडणं आणि ज्याप्रमाणे संदर्भासह स्पष्टीकरण आपण मराठीत सोडवतो त्याप्रमाणे तो पूर्वरंग सोडवणं असाच त्याला शब्द आहे की संत काय म्हणाले ते तुम्ही सोप्या शब्दात, म्हणजे संतांचे शब्द सोपे आहेतच, पण तरीसुद्धा एखादा दृष्टांत देऊन, प्रपंचातली एखादी गोष्ट सांगून किंवा बोली भाषेमध्ये किंवा इतर संत याबद्दल काय म्हणालेत हे सांगून तुम्ही तो पूर्वरंग सोडवायचा.
हं, हं. हं. बर. बोली भाषेमध्ये. हं.
आणि पूर्वरंगामध्ये असं कोण वागलंय ह्याला दृष्टांतादाखल आपण ते आख्यान किंवा उत्तरंग करायचा, भैरवी करायची आणि कीर्तनाची सांगता करायची.
हं.
असं नारदीय कीर्तनाची परंपरा आहे. रामदासी परंपरेमध्ये सुद्धा तसंच आहे. फक्त पहिलं जे नमन केलं जातं, मंगलाचरण केलं जातं, त्यामध्ये सद्गुरू म्हणजे समर्थ रामदासांची वचनं गायली जातात, त्यांचं नमनाचा प्रकार केला जातो. राष्ट्रीय कीर्तनामध्ये आत्ताच्या काळाला अनुसरून जो आपला इतिहास आहे, मग शिवाजी महाराजांचं चरित्र असेल, आपल्या क्रांतिकारकांची चरित्र असतील किंवा आत्ता आत्ता अगदी झालेले कारगिल युद्ध असेल किंवा अन्य जे देशाच्या हितासाठी आहेत अशा कथा राष्ट्रीय कीर्तनामधून सांगितल्या जातात. आणि वारकरी कीर्तनाचा पहिला हेतूच असा आहे की सगळ्यांनी करायचं कीर्तन, त्यामुळं 10 टाळकरी उभे असतात आणि एक कीर्तनकार एका अभंगाचं निरूपण करून ते कीर्तन संपवतो. अशा आपल्याकडे विविध परंपरा आहेत.
अच्छा. आत्ता जे कीर्तनाचं स्वरूप तुम्ही सांगितलं त्याच्यावरनं लक्षात येतं आहे की गाणं हे जे आपण म्हणतो की ते अनिवार्य आहे याच्यासाठी, म्हणजे कीर्तनासाठी, की त्या माध्यमातून आपण पुढे जात असतो. तर समजा गाण्याचं आवड प्रत्येकाला असते पण ते प्रत्येकाला जमतं असं नाही, मग त्यांनी काय करावं? की म्हणजे एखाद्याला कीर्तनाची आवड आहे पण गाण्याचं अंग नाही आहे.
समर्थांचं वचन आहे यासाठी ते वापरते की भगवंतास कीर्तन प्रिये, कीर्तने समाधान होये, बहुत जनांसी उपाये हरी कीर्तने कलियुगी. याप्रमाणे कीर्तन हे म्हणजे शब्दशः न घेता कीर्तन म्हणजे भगवंताची स्तुती करणे, कीर्त शब्द आहे ना तो, त्यामुळे भगवंताची स्तुती करणे यासाठीचं माध्यम एक कीर्तन, किंवा ज्यांना गायनाची कला नाहीये ते प्रवचनाकडेही जाऊ शकतील. हेतू काय की आपल्या वाणीनं भगवंताचं स्मरण व्हावं आणि ते लोकांनी आपल्या माध्यमातून घ्यावं. लोकांना तुम्हाला चांगल्या मार्गाला लावायचं आहे, इतका जर शुद्ध हेतू तुमचा असेल तर यासाठी तुम्ही कीर्तनाचं माध्यम घ्या किंवा प्रवचनाचं माध्यम घ्या. त्यामुळे गायन येणं गरजेचं आहे पण ते आवश्यक नाहीये, आणि गायन कीर्तनाला अनिवार्य आहे म्हणून थोडासा सुरातालाचा अभ्यास करणं गरजेचं आहे, पण नाहीतर प्रवचनाच्या माध्यमातून तुम्ही आपले विचार पोहोचवू शकता.
बरोबर. भाव काय आहे तो महत्त्वाचा आहे.
भाव काय तो महत्त्वाचा.
बरोबर. आत्ता जे तुम्ही बोललात की भाव महत्त्वाचा, तुम्ही तिथेपर्यंत पोचणं महत्त्वाचं, मार्ग कोणताही असू देत. तर जे नवीन शिकणारी आहेत, आजची तरुण पिढी फार तर आपण म्हणूया, तर त्यांना काय सांगाल?
खरं तर त्यांना सांगण्याएवढी मी मोठी नाही आहे, पण तरीसुद्धा पूर्वीच्या काळी कीर्तनकार हा फक्त कीर्तन शिकत होता, म्हणजे वेदांचा अभ्यास असेल किंवा शास्त्रीय पद्धतींचा अभ्यास असेल ते शिकत होता. पण आपल्याला अकॅडमिक शिक्षण घेणं हे अनिवार्य आहे आणि ते असलंच पाहिजे. आणि ह्याचा परिणाम असा होतोय की पूर्वीच्या काळी फक्त कीर्तनकार म्हणून नावारूपाला आलेले अनेक कीर्तनकार आहेत, ते श्रेष्ठ आहेतच, पण आज लोकांना कीर्तनकार डॉक्टर आहे, कीर्तनकार इंजिनियर आहे, म्हणजे अशी उदाहरणं आहेत ना की उत्तम इंजिनियर आहे आणि कीर्तन करतायत, उत्तम डॉक्टर आहेत आणि कीर्तन करतायत, CA आहेत कीर्तन करतायत.
आणि अशी उदाहरणं आहेत.
त्यामुळं कीर्तनाचा शुद्ध हेतू आत्ताच्या पिढीला लक्षात येतोय की आपण एकीकडे भले अकॅडमिक शिक्षणात तुम्ही MA करा, काही म्हणजे कुठलाही मार्ग धरून तुम्ही शिक्षण करा, पण दुसरीकडे तुम्ही कीर्तनाला लागल्यानंतर तुमचं इकडचं पण वागणं सुधारतं ना. मग तुम्ही व्यवहार करताना लोकांशी तुम्ही एक कीर्तनकार आहात तर तुम्ही समाजाशी कसे वागाल? शब्द जैसा कल्लोळ अमृताचा हे ज्ञानेश्वरांचं वचन आहे, त्याप्रमाणे तुमचा इकडचा व्यवहार सुद्धा बदलतो आणि मग तुम्ही लोकांना समजून घेताना किंवा त्यांच्या व्यथा सोडवताना तुम्हाला कीर्तन मदत करतं. आणि पुन्हा म्हटलं तसं की माझ्याच बाबतीत घडलेला प्रसंग सांगते की माझ्या आईवडिलांची अशी इच्छा होती की मला 10वीला 95% मार्क होते, 12वीला 90% मार्क होते, तर तू सायन्स घे आणि मेडिकलला जा आणि डॉक्टर हो.
बर. बर.
पण मी माझ्या वडिलांना एवढंच सांगितलं की डॉक्टर शरीराचं झालं काय आणि मनाचं झालं काय, कारण आजच्या काळानुसार जसं मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत तसं माझे गुरुजी म्हणतात की मनोमंथनाचे कार्यक्रमसुद्धा झाले पाहिजेत आणि कीर्तन हे त्याच्यासाठी उत्तम साधन आहे आणि आपल्याला ते थोडं जमतंय म्हटल्यावर मी बाकी सगळं सोडून दिलं.
वा.
म्हणजे माझं MA B.Ed शिक्षण झालेलं आहे आणि इंग्रजी विषयातून झालेलं आहे. म्हणजे बऱ्याच जणांनी मला हा प्रश्न विचारला की तू इंग्रजी का घेतलंस जर तुला कीर्तनात यायचं होतं. पण हा हट्ट माझ्या दादाचा होता की तू संस्कृतचं बोट धरच, पण तुला इंग्रजी आलं पाहिजे, तुला इंग्रजी आलं पाहिजे, तुला बोलता आलं पाहिजे. आणि त्यामुळं दोन्ही शिक्षणं गरजेची आहेत आणि ती एकमेकांवरती एकमेकांच्या सोबत जाणारी आहेत असं मी म्हणेन.
पूरक आहेत. अगदी बरोबर आहे तुम्ही आत्ता म्हणताय तसं. पण एक असं आज आपण बघतो की मुलांमध्ये किंवा एकूणच आजच्या पिढीमध्ये एक चंचलता आहे. आपण जर बघितलं तर कुठलंही भाषण असो किंवा कुणाचंही बोलणं असो, आपण एक 2-5 मिनिटाच्या वर ते नाही ऐकू शकत. पण मग जर हा अभ्यास करायचा असेल कीर्तनाचा, तर त्यासाठी मला वाटतं असं करून नाही चालणार, तिथे एक वेगळा आपल्याला दृष्टिकोन बघावा लागेल.
सर,
कीर्तन ही एक मला वाटतं साधना आहे. मग ती साधना साध्य करण्यासाठी म्हणून काय सांगाल?
तुमच्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे खरं तर, कारण शब्द वापरला तुम्ही साधना, म्हणजे तो साधना आहे, म्हणजे ते सहज सोपं नाही आहे. त्यासाठी तुम्हाला चिकाटी हवी. दुसरी गोष्ट म्हणजे उदाहरण सांगते, आचार्य विनोबा भावेंनी शंकराच्या पिंडीवर एक दिवस सगळी कळशी नेऊन रिकामी केली. तर आईनं त्यांना सांगितलं की बाळा, सगळी कळशी ओतण्याला महत्त्व नाहीये, ती त्या अभिषेक पात्रातून थेंब थेंब गळण्याला महत्त्व आहे. त्याप्रमाणे तू कळशी भराभर ओततोस याला महत्त्व नाही, ती सातत्याने भगवंताच्या पिंडीवर पडली पाहिजे ह्याला महत्त्व आहे.
वा.
तसंच कीर्तनाचं आहे. यासाठी तुम्ही जे समर्थांनी वचन वापरलंय, नित्य नवा हव्यास धरावा, साक्षेप अत्यंतची करावा, हरिकीर्तने भगवा ब्रह्मगोळ अवघा, मनापासून आवडी जीवापासून अत्यंत गोडी, सदा सर्वदा तातडी हरिकीर्तनाची, नित्य नवा हव्यास धरावा, म्हणजे अध्यात्माचा सुद्धा हव्यास धरावा असं समर्थ म्हणतायत की रोज काहीतरी वाचावं, रोज काहीतरी छान.
वा.
अगदी मी म्हणते आत्ताच्या काळात चांगले चांगले म्हणजे आकाशवाणीसारखं माध्यम आहे की जिकडे रोज चांगलं ऐकवलं जातंय, तर ते ऐका, कुठेतरी संग्रहित करा, थोडंसं रोज लिहून बघा किंवा आज अगदी मोबाईलमध्ये यूट्यूबसारख्या माध्यमातून अनेक चांगल्या चांगल्या लोकांचे मुलाखती आहेत त्या ऐका किंवा कीर्तनंसुद्धा आता यूट्यूबवरती मिळत आहेत. बरं, हे काम करता करता करण्याची गोष्ट आहे.
बरोबर.
एकीकडे तुम्ही भाजी फोडणीस टाका, एकीकडे तुम्ही जेवण करा, स्वयंपाक करा, पण तुम्ही एकीकडे हे ऐकू पण शकताय. आणि एकाग्रता, सातत्य, चिकाटी आणि पराभव पत्करण्याची क्षमता सुद्धा आपल्याकडे असली पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. एक असा मनात प्रश्न येतोय की गायन, कीर्तन, आज एक शिक्षिका म्हणून तुम्ही एका शाळेमध्ये काम करता, तर हे सगळं करत असताना कीर्तनाने किंवा या संस्कार म्हणू आपण ह्या सगळ्याचे तुमच्या मनावर सतत होत आहेत, तुम्हाला काय स्वतःमध्ये फरक दिसतो?
कीर्तनाने पहिली मनामध्ये शांतता येते. मी प्रचंड चिडचिडी होते किंवा रागीट स्वभाव होता, पण जसं जसं कीर्तनाला उभं राहिल्यानंतर आपण म्हणजे लोकांसांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण असं न होता पहिली ती शांती किंवा एक निवरणं म्हणतात ना की मनाचं निवरणं असतं, ते तुम्ही हळूहळू कीर्तनातून किंवा या वाचनातून तुम्हाला अनुभवायला मिळतं. की जो अनेक व्यावसायिकांनी मंत्र सांगितलंय की मुखात साखर आणि डोक्यावर बर्फ, हे हळूहळू तुम्हाला कीर्तनाच्या माध्यमातून अनुभवायला मिळतं की एक शांत स्वभाव होणं किंवा दुसऱ्याला समजून घेण्याची एक आपण ज्याला कला म्हणतो ती तुम्हाला अध्यात्म शिकवतं. आणि सगळ्यात पहिलं काय असेल तर अहंकार दूर ठेवणं, कारण कीर्तन काय किंवा कुठलीही कला तुम्हाला सतत जमिनीवर राहायला सांगते.
वा.
ह्या हेतून अजिबात कुठल्याही गोष्टीचा अहंकार न करणं. अनेकदा कीर्तनातून पण मी सांगते की बुद्धी ही आपण निर्माण केली आहे का? नाही, तर ती भगवंतानं दिलेली आहे. मग जी गोष्ट आपल्याला भगवंतानं दिली आहे त्याचा आपण अजिबात अहंकार करता कामा नये. तर मला वाटतंय कीर्तनाने मला हे शिकवलंय की स्वतःच स्वतःमध्ये बदल करायचा.
संगीत नाटकामध्ये अनेक भूमिका तुम्ही केल्यात.
तो सुरुवातीचा टप्पा होता. कीर्तन करायला लागल्याच्या आधी मी संगीत नाटकातून थोडं थोडं काम करायला सुरुवात केली होती. त्यामध्ये पहिलं मत्स्यगंधा केलं, त्यानंतर कट्यार केलं, सौभद्रामध्ये छोटीशी भूमिका केली, स्वरसम्राज्ञीमध्ये काम केलं, प्रीतीसंगम, एकच प्याला यासारख्या काही प्रमुख संगीत नाटकातून प्रमुख नायिकेच्या भूमिका मी केल्या होत्या आणि काही त्याच्यासाठी बक्षिसं आहेत. त्यानंतर ह्या वेगवेगळ्या संगीत नाटकात उभं राहणं हे वैभव आहे आणि आपली रत्नागिरी यामध्ये अग्रेसर आहे की सलग अनेक वर्ष आपल्या रत्नागिरीला यासाठी नंबर मिळालेत.
वा.
त्यामुळे ह्या सगळ्या टीमबरोबर काम करणं हे खूप अभिमानाचं.
मला वाटतं मगाचपासून आपण असं म्हणतोय की गायन विशारद आहात, कीर्तन अलंकार आहात, गाण्याचं अंग अर्थातच तुम्ही हार्मोनियमही वाजवताय आणि गाणंही गाताय. संगीत नाटकातून कामं केली आहेत तर अर्थातच मला वाटतं श्रोत्यांच्या मनात मगासपासून एक येत असेल की एक झलक आपल्याला ऐकायला मिळावी.
अगदी एक प्रसिद्ध भक्तिगीत आहे, ते ऐकवण्याचा प्रयत्न करते.
समचरण सुंदर कासेल्याला पीतांबर, समचरण सुंदर कासेल्याला पीतांबर, अनाभिया मायारुयती, अनाभिया मायारुयती, मुख्य त्यात वैजयंती, मुख्य त्यात वैजयंती, समचरण सुंदर कासेल्याला पीतांबर, समचरण सुंदर कासेल्याला पीतांबर. धन्य झाली माझी भक्ती वोलंगेल्या चारी मुक्ती, धन्य झाली माझी भक्ती वोलंगेल्या चारी मुक्ती, पसरोनी दोन्ही बाहू आलंगेला पंढरी राऊ, पसरोनी दोन्ही बाहू आलंगेला पंढरी राऊ, आलंगेला पंढरी राऊ, समचरण सुंदर कासेल्याला पीतांबर, समचरण सुंदर कासेल्याला पीतांबर.
वा, खूपच सुंदर. तर सायलीताई, आज तुम्ही इथे आलात आणि गायन, कीर्तन याविषयी सविस्तर अशी माहिती सांगितलीत, तुमचे अनुभव सांगितलेत आणि त्याची एक झलकही ऐकवलीत, तर त्याबद्दल आकाशवाणीच्या परिवारातर्फे मी आपले आभार मानते आणि सर्व श्रोत्यांतर्फेही आपले आभार मानते. धन्यवाद, नमस्कार.
खूप खूप धन्यवाद. मला इथं आकाशवाणीमध्ये मुलाखतीला बोलावलं गेलं म्हणून प्रथम सर्व आकाशवाणी कुटुंबाचे आभार मानते आणि तुमचे सुद्धा आभार मानते आणि सर्व श्रोत्यांना वंदन करून, सद्गुरूंना वंदन करून थांबते. धन्यवाद.